nashik police आयुक्त संदीप कर्णिक यांनी आगामी विधानसभा निवडणूक, महानगरपालिका निवडणूक व सण उत्सव यांच्या पार्श्वभूमीवर सार्वजनिक शांतता व कायदा सुव्यवस्था बाधा निर्माण होईल असे गुन्हेगारी कृत्य करून जनजीवन विस्कळीत करणाऱ्या इसमांची माहिती काढून महाराष्ट्र पोलीस कायद्यान्वये हद्दपारीची कारवाई करण्याबाबतचे आदेश दिले आहेत. त्याच अनुषंगाने परिमंडळ दोन कार्यक्षेत्रातील सातपूर अंबड व एमआयडीसी चिंचोळे पोलीस चौकीच्या हद्दीतील दहा गुन्हेगारांविरुद्ध तडीपारीची कारवाई पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी केली आहे. त्यापैकी सातपूर पोलीस ठाणे हद्दीतील पाच गुन्हेगार तर अंबड पोलीस ठाणे हद्दीतील तीन गुन्हेगार तसेच एमआयडीसी चिंचोळे पोलीस ठाणे हद्दीतील दोन गुन्हेगारांवर तडीची तडीपारीची कारवाई करण्यात आली आहे. त्यापैकी गोटीराम श्रावण कोरडे वय वर्ष चाळीस, राहणार महाकाली चौक, प्रबुद्धनगर, सातपूर, nashik. संजय सुकट चव्हाण वय वर्ष चौतीस, राहणार महादेव मंदिराजवळ, विश्वासनगर, सातपूर, nashik. संदीप सुकट चव्हाण, विश्वासनगर, सातपूर, nashik. समीर संतोष जोशी वय वर्ष अठ्ठावीस, साळुंके नगर, सातपूर, nashik. प्रवीण उर्फ पप्पू बुधा सूर्यवंशी वय वर्ष सत्तावीस, राहणार श्रमिक नगर, सातपूर, nashik. अमोल सुधाकर नाईक वय वर्ष बेचाळीस, पाटील नगर, सिडको, nashik. अभिषेक उर्फ सनी हिरमन बच्चाव वय वर्ष बावीस, फडोळमाळा, अंबड, nashik. दीपक अजय धोत्रे वय वर्ष बावीस, घरकुल योजना, चिंचोळे शिवार, अंबड, nashik. कुणाल रवींद्र पगार वय वर्ष चोवीस, दत्तनगर, चिंचोळे शिवार, अंबड, nashik. वरीलप्रमाणे दहा गुन्हेगारांना पोलीस आयुक्त nashik शहर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, अंबड विभाग यांनी हद्दपारीची कारवाई करून nashik शहर व nashik जिल्ह्याबाहेर घालविले आहे. तसेच परिमंडळ दोन कार्यक्षेत्रात दोन हजार चोवीस मध्ये आजपर्यंत महाराष्ट्र पोलीस कायद्यान्वये सहासष्ट इसमांविरुद्ध तडीपारीची कारवाई, एम पी डी ए कायद्यान्वये आठ इसमांविरुद्ध स्थानबद्धतेची तसेच मोका कायद्यान्वये तीन गुन्ह्यातील एकूण बत्तीस गुन्हेगार इसमांवर कारवाई करण्यात आलेली आहे. तसेच यापुढे देखील आगामी सण उत्सव, विधानसभा निवडणुका, महानगरपालिका निवडणुका निर्विघ्न पार पाडण्यासाठी कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही व शहरात शांतता निर्माण होईल या दृष्टीने अशा कारवाई करण्यात येतील अशी माहिती पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी दिली आहे. म्हणून एक प्रकारे nashik शहरातील सातपूर, अंबड, चिंचोळे या पोलीस ठाणे हद्दीतील गुन्हेगाराचे चांगलेच धाबे दणाणलेले दिसत आहे.
आगामी येणारे सण आणि उत्सव तसेच विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीच्या अनुषंगाने जून महिन्यामध्ये परिमंडळ दोन अंतर्गत एकूण दहा इसमांवरती तडीपारीची कारवाई करण्यात आलेली आहे. सदर कारवाईमध्ये सातपूर पोलीस स्टेशनकडील पाच रेकॉर्डवरील गुन्हेगार आहेत, अंबड पोलीस स्टेशनचे तीन रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत आणि चुंचाळे एम I D C चौकीचे दोन गुन्हेगार असे एकूण दहा गुन्हेगारांवरती तडीपारची कारवाई करण्यात आलेली आहे. सदर कारवाई करत असताना आगामी इलेक्शनच्या काळामध्ये आणि ह्याच्यामध्ये शांतता राहावी या अनुषंगाने सदर कारवाई करण्यात आलेली आहे. आत्तापर्यंत जानेवारी महिन्यापासून झोन टू हद्दीमध्ये एकूण सहासष्ट इसमांवरती तडीपारची कारवाई करण्यात आलेली आहे. तसेच एम पी डी ए कायद्यान्वये एकूण आठ इसमांना स्थानबद्ध करण्यात आलेले आहे व त्यांना जेलमध्ये टा ठेवण्यात आलेलं आहे आणि मोक्का कायद्यान्वये तीन गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत आणि एकूण बत्तीस आरोपींवरती आणि इसमांवरती मोक्का अंतर्गत या ठिकाणी कारवाई सुरू केलेली आहे. अशीच कारवाई ही पुढे भविष्यामध्ये देखील सुरू राहणार आहे.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, सातपूर.